नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 9 फेब्रुवारीला म्हणजेच शुक्रवारी या दिवशी आलेले आहेत मौनी अमावस्या. तर ही अमावस्या पौष महिन्यामध्ये येते, यामुळे या अमावस्येला मौनी अमावस्या असं म्हटलं जातं. त्याचबरोबर darshamavsya या नावाने सुद्धा ही अमावस्या ओळखली जाते. प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या ही येतेच आणि आपल्या हिंदू धर्मामध्ये अमावस्या आणि पौर्णिमा या दोन दिवसांना अतिशय महत्त्व दिलं जातं. या दोन्हीही दिवशी माता लक्ष्मीची सेवा आणि उपाय हे केले जातात. बरेच जण अमावस्या आली की खूप घाबरतात. अमावस्या हा दिवस वाईट म्हणून ओळखला जातो, परंतु खरं तर आपल्याला महिन्यातून अमावस्या हा एक दिवस भेटत असतो. या दिवशी आपण काही उपाय केले तर आपल्या घरातील इडापिडा, नकारात्मकता, त्याचबरोबर घरातल्या व्यक्तींचे अनेक दोष, आजारपण हे दूर करू शकतो. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असाच एक उपाय सांगणार आहे. तर पितरांसाठी आपल्याला या अमावस्येच्या दिवशी अशा ठिकाणी एक दिवा लावायचा आहे. यामुळे 7 पिढ्यांचा पितृदोष हा नष्ट होईल आणि यासोबतच आपल्या घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. असा हा एक उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, अमावस्याच्या दिवशी स्नान आणि दान या दोन गोष्टींना अतिशय महत्त्व दिलं जातं. मौनी अमावस्येच्या दिवशी असं म्हणतात की पवित्र गंगेमध्ये सर्व देवतांचा वास असतो आणि या दिवशी आपण पवित्र गंगेवरती स्नान केलं तर सर्व 33 कोटी देवतांची कृपा ही आपल्याला मिळत असते आणि आपली सर्व वाईट कर्म आणि पाप ही नष्ट होत असतात. यामुळे तुम्हाला शक्य झालं तर आवर्जून पवित्र गंगेवरती स्नान करा. सोबतच या दिवशी दानाला सुद्धा विशेष महत्त्व आहे. जर आपण या दिवशी आपल्या यथाशक्ती थोडंफार दान केलं तर आपले पितृ हे आपल्यावरती प्रसन्न होतात आणि आपल्याला सुखी संसाराचे आशीर्वाद ते देत असतात. अमावस्या हा जो दिवस असतो तर हा आपल्या पितरांसाठी खूप महत्त्वाचा मानला जातो. एखाद्या घराला किंवा घरातल्या व्यक्तींना जर पितृदोष लागला तर आपल्या घरामध्ये इतक्या अडचणी येतात की आपण प्रयत्न करूनही आपल्या घरातल्या अडचणी या दूर होत नाही. जसं की घरामध्ये खूप भांडणं होणं, छोट्या छोट्या गोष्टीवरनं चिडचिड होणं, घरात पैसा न टिकणे, त्याचबरोबर घरामध्ये धनधान्य कमी पडणं, घरातल्या जी लग्नाची मुलं मुली असतात त्यांचं लग्न विवाह न जुळणं, कुंडलीमध्ये दोष असणं, त्याचबरोबर घरातल्या व्यक्तींची प्रगती होत नाही, नोकरीमध्ये यश मिळत नाही, व्यवसाय चांगला चालत नाही, प्रमोशन भेटत नाही, मुलं खूप चिडचिड करतात, सांगितलेलं ऐकत नाही, मुलं हे सुद्धा वाया जातात. तर यासारख्या ज्या गोष्टी आहेत ना, या आपल्या घरामध्ये पितृदोष असेल तर होत असतात. आणि अमावस्येच्या दिवशी आपण छोटे छोटे उपाय जर पितरांसाठी जर केले ना तर पितृ आपल्यावरती प्रसन्न होतात. यामुळे आपल्या आयुष्यातील सगळ्या अडचणी या दूर होत असतात. कारण अमावस्येच्या दिवशी तर्पण दान हे पितरांसाठी केलं जातं. तर आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दोन उपाय सांगणार आहे. एक उपाय आपल्याला सकाळी करायचा आहे आणि दुसरा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. सकाळी उपाय करण्यासाठी तुम्हाला थोडंसं गव्हाचं कणिक मळायचं आहे. या कणकेमध्ये कुठल्याही प्रकारचं मीठ न घालता आपल्याला या कणकेचा एक दिवा बनवायचा आहे. या दिव्यामध्ये आपल्याला मोहरीचं तेल घालायचं आहे. आता जास्त करून कुणाच्या घरामध्ये मोहरीचं किंवा तिळाचं तेल हे ठेवलं जात नाही, म्हणून आपल्या घरामध्ये जे पण तेल असेल ते तेल आपल्या दिव्यात घालायचं आहे. आणि जी काळी मोहरी असते, जी आपण मसाल्यामध्ये वापरतो, ती थोडीशी मोहरी यात टाकायची आहे किंवा तुमच्याकडे पिवळी मोहरी असेल तर ती सुद्धा तुम्ही टाकू शकतात. यानंतर आपल्याला यामध्ये दुहेरी कापसाची वात लावायची आहे, परंतु ही वात आपल्याला लाल रंगाची लावायची आहे. यामुळे वात बनवल्यानंतर थोडंसं कुंकू लावून त्याला लाल बनवा किंवा तुमच्याकडे कलव्याचा धागा असेल तर त्याचीसुद्धा तुम्ही वात बनवू शकतात. यानंतर हा दिवा आपल्याला घेऊन शनी मंदिरामध्ये जायचा आहे आणि शनी मंदिरात हा दिवा आपल्याला लावायचा आहे. यामुळे आपल्या कुंडलीतील राहू, केतू, शनी, प्रखर पितृदोष हा नष्ट होतो आणि व्यक्तीच्या जीवनातील सगळ्या अडचणीसुद्धा दूर होतात. तर बघा, अमावस्येच्या दिवशी शनीला तेल अर्पण केलं जातं, परंतु आता बऱ्याच मंदिरांमध्ये तेल अर्पण करू देत नाही, म्हणून आपण हा उपाय करायचा आहे आणि असा दिवा हा शनी मंदिरामध्ये लावायचा आहे. यानंतर आपल्याला शनिदेवाला प्रार्थना करायची आहे आणि आपल्या जीवनातील अडचणी दूर व्हाव्या यासाठी. शनी मंदिर नसेल तर तुमच्या घराजवळ जे पण मारुतीचं मंदिर असेल त्या मंदिरामध्ये तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. यानंतर दुसरा उपाय हा आपल्याला सायंकाळी करायचा आहे. ज्यावेळी आपण घरामध्ये दिवे लावतो, दिवे लागणीला हा उपाय आपल्याला करायचा आहे. हा दिवा लावण्यासाठी सुद्धा आपल्याला कणकेचाच दिवा घ्यायचा आहे. गव्हाचं कणिक मळायचं, कुठल्याही प्रकारचं मीठ तेल वापरायचं नाही, कणकेचा दिवा बनवायचा. तर पहा, कणकेचा हा दिवा जो असतो तो सोने, चांदी, तांबे, पितळ या सर्व दिव्यांपेक्षा खूप श्रेष्ठ मानला जातो. आणि जेव्हा आपण काही अडचणी दूर करण्यासाठी उपाय करतो तेव्हा जर आपण कणकेचे दिवे वापरले तर नक्कीच त्या देवदेवतांना ते दिवे प्रसन्न करतात. यामुळे कणकेचा दिवा बनवायचा, सांगितल्याप्रमाणे त्यामध्ये सुद्धा कलाव्याची वात किंवा दुहेरी कापसाची वात लावायची आणि थोडीशी त्याला कुंकू लावायचं आणि लाल बनवायची. यामध्ये सुद्धा मोहरीचंच तेल आपल्याला घालायचं आहे.
तेल नसेल तर तुम्हाला जे आहे ते घालून त्यात थोडीशी मोहरी टाकायची, पिवळी किंवा काळी. हा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा. एक प्लेट घ्यायची, त्या प्लेटमध्ये तुम्हाला तांदूळ भरून घ्यायचे आहे, पूर्ण प्लेट तांदळाने भरून घ्यायची आहे आणि यावरती हा दिवा आपल्याला ठेवायचा आहे. हा दिवा ठेवल्यानंतर ना आपल्या घरामध्ये जी ईशान्य दिशा असते आपल्या घरातली, हॉलमधली असेल किंवा आपल्या किचनमधली असेल, तर जी ईशान्य दिशा असते तर त्या ईशान्य दिशेला तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. तर हा दिवा लावल्यानंतर ना आपल्याला पितरांना प्रार्थना करायची आहे. तुमच्या पितरांचं नाव तुम्हाला माहीत असेल तर नाव घ्यायचं, पितरांचं नसेल माहीत तर आपल्याला हे पितृदेवता असं म्हणायचं आहे आणि सांगायचं आहे की माझ्याकडनं काही चुकलं असेल तर मला माफ करा. हा दिवा मी तुमच्यासाठी लावलेला आहे. तुमचा आशीर्वाद हा सदैव आपल्या घरावरती किंवा आपल्या कुटुंबावरती राहू द्या आणि आयुष्यातल्या सगळ्या अडचणी दूर होऊ द्या, अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आणि घरातल्या प्रत्येक व्यक्तीने त्या दिव्याच्या पाया पडायचा आहे आणि असा हा एक उपाय आपल्याला करायचा आहे. हा दिवा आपण आपल्या घरामध्ये आपल्या पितरांसाठी लावत आहे, कारण अमावस्येच्या दिवशी आपले पितृ हे आपल्या घराच्या बाहेर येऊन बसलेले असतात आणि पाहत असतात की ज्यांच्यासाठी मी एवढं साम्राज्य उभं केलं ते माझ्यासाठी काही करतात की नाही. तर त्यांना प्रसन्न करण्यासाठी हा दिवा आपल्याला या अमावस्येच्या दिवशी आपल्या घरामध्ये लावायचा आहे. दुसऱ्या दिवशी या दिव्याचं करायचं काय, जे तांदूळ आहे तर हे तांदूळ तुम्हाला कावळ्याला खाऊ घालायचे आहेत, पक्ष्यांना खाऊ घालायचे आहेत. आणि हा जो दिवा आहे तर हा दिवा आपल्याला एखाद्या घराच्या बाहेर जाऊन मोठ्या झाडाखाली नेऊन ठेवायचा आहे. तिथे झाडाखाली असणारे पक्षी, मुंग्या, कीटक तो दिवा खाऊन जातील. तर असा हा उपाय आपल्याला अमावस्येच्या दिवशी करायचा आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.